महाडमध्ये पूर रेषेसंदर्भात पूर निवारण समितीमार्फत पुनर्सर्वेक्षणाची मागणी. 2021च्या पूररेषा महाडकरांसाठी जाचक ठरतायत, त्यांचं पुनर्सर्वेक्षण करावं, प्राध्यापक समीर बुटाला यांची मागणी. शासनाने पूररेषेचं पुनर्सर्वेक्षण करत नव्याने पूर संरक्षण रेषा निर्धारित करावी, प्रकाश पोल यांची मागणी. 2021च्या 21 आणि 22 जुलै रोजी महाडमध्ये न भूतो न भविष्यती असा महापूर आला. महाडकरांसाठी इतका मोठा महापूर प्रथमच आला होता. यामध्ये महाड पोलादपूरमध्ये अनेकांची घरं उद्ध्वस्त झाली. महाड शहरामध्ये पुराच्या पाण्यानं शासनामार्फत आखलेल्या सर्व पूररेषांचा रेकॉर्ड तोडत नवीन रेषा निर्माण केले. त्यामुळे शासनाने नव्याने पूररेषा आखल्या. 2021 आणि 22 जुलैचा महापूर हा प्रलयकारी महापूर होता आणि यावेळी ठाकण्यात आलेल्या पूररेषांमुळे महाडकरांसाठी घर बांधणी देखील जाचक ठरत आहे. त्यामुळे या पूररेषा कमी कराव्यात अशी मागणी महाडमधील पूर निवारण समितीच्या तर्फे करण्यात आली आहे. पूर परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून शासनानं जवळपास 60 कोटींचा निधी नद्यातील गाळ काढण्यासाठी मंजूर केला आणि 50 कोटींच्या जवळपास या नदीतील गाळ काढण्यावरती खर्च देखील झाला असल्याचं समजतंय. त्यामुळे 2024-25ला 2005 सारखाच पाऊस पडून देखील नदीच्या पाण्यानं आपली पातळी ओलांडली नाही, अर्थात पूर परिस्थिती निर्माण झाली नाही. याचाच अर्थ शासनाने केलेला खर्च हा कुठेतरी कामी ठरलाय. त्यामुळे शासनानं जुन्या पूररेषांचं पुनर्सर्वेक्षण करत नव्याने पूररेषेचं सर्वेक्षण करावं अशी मागणी महाड पूर निवारण समितीचे सदस्य समीर बुटाला यांनी केली आहे. तर शासनाने नवीन आखलेल्या पूररेषेमुळे महाडसह कोकणातील सर्वच नागरिकांना घर बांधण्यासाठी सार्वजनिक पाटबंधारे विभागाची परवानगी घ्यावी लागते आणि हे खूप जाचक ठरत आहे. त्यामुळे शासनानं या सर्व गोष्टींचा विचार करत नव्याने टाकलेल्या पूररेषा यांची मर्यादा कमी करावी आणि आता जी पूररेषाची जी पातळी खाली केली आहे त्यानुसार पूररेषा निर्धारित करावी अशी मागणी महाड पूर निवारण समितीमार्फत करण्यात येते. यासाठी नामदार भरतशेठ गोगावले यांनी पुढाकार घेत संबंधित अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार देखील केलाय असं पूर निवारण समितीचे सदस्य प्रकाश पोल यांनी सांगितलंय. त्यामुळे शासनाने पूररेषेचं पुनर्सर्वेक्षण करत महाडकरांसाठी आणि संपूर्ण कोकणातील नदीकाठी वसलेल्या शहरांसाठी दिलासा मिळेल यात शंका नाही. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
साधारणतः 21 आणि 22 जून 2021ला जेव्हा महाडमध्ये महापूर आला, त्याच्या अगोदरही खूप वेळा महापूर आला होता, पण यावेळचा महापूर अतिशय मोठ्या प्रमाणात होता. आणि हा पूर आल्यानंतर महाड पूर निवारण समितीच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे काम करण्याचा प्रयत्न केला, पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये नदीचा गाळ काढणं हा महत्त्वाचा विषय होता. आता गेल्या 23 आणि 24 या वर्षामध्ये 2005 इतका पाऊस पडला, पण पाणी नदीच्या बाहेर आलं नाही. पण या नदीतील असणाऱ्या जे पाणी आहे आणि त्याला अनुसरून ज्या पूररेषा आखल्या गेलेल्या आहेत त्या पूररेषा महाडकरांसाठी धोक्याच्या सूचना आहेत. त्या पूररेषा तशाच राहिल्या तर पुढे अनेक लोकांना त्याचे प्रश्न उद्भवू शकतात आणि या पूररेषेसंदर्भात पूर निवारण समितीच्या माध्यमातून आम्ही काही पाठपुरावा केलेला आहे आणि ज्यामुळे त्या पूररेषेचं पुनर्सर्वेक्षण होणं आणि त्यासाठी पत्रव्यवहार हा आम्ही केलेला आहे.
थोडं मी जरासं मागं जाऊन बोलतो की 2021च्या पुरानंतर पूर निवारण समिती स्थापन झाल्यानंतर आपण बऱ्याच अंशी नदीचं पूर कमी करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्यामध्ये आत्ताचे आपले रोजगार मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी प्रथमपासून आपल्याला खूप मदत केली. दरवर्षी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला निधी आणून दिला. याही वर्षी या कामासाठी नदीचा गाळ काढणे, जुट्टे काढणे यासाठी 20 कोटीचा निधी आणून दिलेला आहे. त्याचा प्रभाव एवढा झाला की 2022 आणि 2023 मध्ये जे पाणी आलं, खूप पाऊस पडून सुद्धा आपल्याकडे महाडमध्ये बाजारपेठेत पाणी आलं नाही, म्हणजे पूररेषा नक्कीच खाली गेलेली आहे. तर पण आज सुद्धा 2021च्या पुरानंतर 2005ची पूररेषा प्रमाण मानून ना लाल आणि निळ्या पूररेषा संपूर्ण कोकणामध्ये शासनाने निश्चित केलेल्या आहेत आणि त्यांची आखणी झालेली आहे. त्यानुसार जर कुठलीही ह्या नगरांमध्ये म्हणजे नदीकिनारी वसलेल्या कोकणातील नगरांमध्ये जर नवीन काय बांधकाम करायचं असेल किंवा कुठली विकास कामं करायची असतील तर पाटबंधारे खात्याची एक स्पेशल परमिशन घ्यावी लागते आणि ती फारच जाचक ठरत आहे. गोरगरिबांना घरं बांधणं अशक्य होत आहे. यासाठी महापूर निवारण समितीने वेळोवेळी अनेक ठिकाणी पत्रव्यवहार करून आणि आम्हाला नामदार भरतशेठ गोगावले यांनी यात साथ दिलेली आहे. त्यांनी पण आता पुढाकार घेऊन शासनाकडे पाटबंधारे खात्याचे अधीक्षक अभियंता आपले मुख्य अभियंता मुंबई यांना एक पत्र देऊन लिहिलेलं आहे की या सर्व नद्यांचे काळ, गांधारी, सावित्री या नद्यांचे आणि पुनर्सर्वेक्षण करावं आणि आता जो आम्ही पुराची लेवल जी खाली केलेली आहे त्यानुसार पूररेषेची निश्चिती करावी, म्हणजे लोकांना काहीतरी रिलीफ मिळेल आणि पुराची पातळी कागदोपत्री तरी खाली जाईल.